काठापुरात ऐतिहासिक नाटकाने जागवल्या शिवराय आणि नेताजी पालकरांच्या आठवणी. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील काठापूर बुद्रुक गावात महाशिवरात्रीनिमित्त 2 दिवस भव्य बैलगाडा शर्यतीनंतर रात्री ऋणानुबंध आयोजित व भैरवनाथ नाट्य संस्था गंगापूर प्रस्तुत स्वराज्याचे सरनोबत अर्थात नेताजी पालकरांच्या जीवनावर भव्य ऐतिहासिक नाटक सादर झाले, ज्याला काठापूर, देवगाव, लाखणगाव, पारगावसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ, पै पाहुणे, प्रेक्षक म्हणून मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाटकातील छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करणारे अशोक नरवडे, नेताजी झालेले राजू गुंजाळ, तर दिलेर खान, रामदास सईद व मिर्झा राजे जयसिंगची भूमिका करणारे अर्जुन नरवडे हे कलाकार प्रेक्षकांची दाद व संवाद फेकीवर टाळ्यांचा कडकडाट घेऊन गेले. या प्रसंगी स्वराज्याचे सरनोबत नाटकाचे सूत्रधार अनिल दत्तात्रय ठोसर, मराठा महासंघ जिल्हाप्रमुख प्राध्यापक अनिल निघोट, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख व शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख प्राध्यापिका सुरेखाताई निघोट, सरपंच गोविंद खांडगे, सरपंच अशोक करंडे, संचालक अशोक घुले या मान्यवरांनी काठापूरच्या रंगधारा नाट्यसंस्थेचे सदस्य व मान्यवर नटराजांचे पूजन व उद्घाटनास उपस्थित होते. भैरवनाथ नाट्यसंस्था गंगापूर खुर्दचे नाट्यकलाकार छत्रपती शिवाजी महाराज अशोक नरवडे, मिर्झा राजे जयसिंग, अर्जुन नरवडे, दिलेर खान, रामदास सईद, नेताजी पालकर, राजेंद्र गुंजाळ, उदाजी रामकृष्ण शेंडे, विश्वासराव, संजीव भंडारे, तिकोजी, वसंत येवले, नवसाजी, सुरेश नरवडे, हौसा, भावना नरेंद्र, छत्रपती संभाजी महाराज, कुमार देवांग अशोक नरवडे, महाराणी येसुबाई कुमारी शर्वरी सदानंद येवले, निर्मला कुमारी आकांक्षा अर्जुन नरवडे, तसेच वसंत येवले, रामकृष्ण शेंडे, निलेश सावंत, सुरेश नरवडे, बाळू रणदिवे, दशरथ नरवडे, बाबाजी ठोसर, तसेच प्रांजल सालकर, विजय सोनवणे, गोरक्ष साबळे यांनी आपल्या बहारदार अभिनयाने नाट्यरसिकांची मने जिंकून ऐतिहासिक वातावरण निर्माण केले. काठापूरची रंगधारा नाट्यसंस्था ही या वर्षीचा अपवाद वगळता प्रत्येक वर्षी नाटक सादर करत असते, ज्यात स्थानिक कलाकार भाग घेऊन आपली नाट्यकला जोपासतात. यात्रा कमिटी अध्यक्ष नवनाथ लोंढे, उपाध्यक्ष संतोष करंडे, सरपंच अशोक करंडे, सरपंच बाळासाहेब घुले, विजय करंडे, तानाजी कांबळे, विशाल करंडे, अमोल करंडे, देवगावचे माजी सरपंच गोविंद खांडगे, प्रसिद्ध बैलगाडा मालक PP Dabhade, फर्निचरचे मालक हनुमंत जाधव, नाट्यकलेवर प्रेम व आश्रय देणारे कैलास करंडे व ग्रामस्थ, महिला भगिनी, युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. आवाज वार्तासाठी प्रतिनिधी प्राध्यापक अनिल निघोट सर, मंचर.
सुन लिया भोसले राजे, यलगार! दौलत खान.
जी हुजूर.
गोलंदाज को कहो 500 तोपों में बारूद भर के तैयार रखो और हमारे हुक्म का इंतजार करो. जाओ.
जी हुजूर.
समजावून सांगा राजाजी. राजाजी, मी पण ठामपणे सांगतो, महाराजांच्या जीवाला हानी पोचली तर या महाराष्ट्रातली मर्द मावळा पेटून उठेल, समशेरीला समशेर फिरेल, रक्ताचा पाट वाहील, तो पंचगंगेला मिळेल तेव्हा शांत होईल.
भोसले राजे, आम्ही आपणास अभय दिलं याचा अर्थ असा होत नाही की आपल्या सरदारांनी सुद्धा आमच्या शाही सरदारांशी असं बेबंद वर्तावं म्हणून. खान साहेब, झाली बात गुजरून गेली असं समजा आणि शिवाजी राजांनी दोस्ती खातर पुढे केलेला हात आपल्या हाती घेऊन दिल जमाईसाठी दिल सफा करून त्यांना आपल्या छातीशी लावाल तरच आता.
दिलेर खान दिलदारी से, दिलो जान से ये शिवा को अपने सीने से लगाएगा, मगर ये शिवा, ये शिवा अपने ही कटियार से हमारा कलेजा फाड़ कर आसमान में फेंक देगा. इतना न समझने में दिलेर खान बेअकलमंद नहीं है राजा जी.
खान साहेबांना जर स्वतःच्या अकलमंदीचा आणि ताकदीचा एवढा भरोसा असेल तर त्यात आम्हाला आनंदच आहे. पण पुरंदरचा पाडाव करण्याची प्रतिज्ञा करून शिरावरून उतरवलेला हा शिरताज पुन्हा या जन्मात शिरावर दिसेल असं आम्हाला वाटत नाही. म्हणून म्हणतो, शिवाजी राजांनी दोस्ती खातर पुढे केलेला हात आपल्या हाती घेऊन ते जमाईसाठी दिल सफा करून त्यांना आपल्या छातीशी लावाल तरच आता.
ठीक है राजा जी, आपके जबान को प्रमाण मानकर आपका और भोसले का एक करार हमें मंजूर है, लेकिन हमारी सारी शर्तें उन्हें मंजूर होगी तब.
खान साहेब, गुजरी हयातभर रक्त ओकून, घाम गाळून उभी केलेली ही स्वराज्य दौलत आई जगदंबेच्या नावानं आम्ही आपल्या हातावर सोडायला तयार आहोत. मग आणखी कसल्या अटी मान्य करायच्या?
वही तो बड़ी शर्त है राजा जी. आज शाम होने से पहले पुरंदर पर लहराने वाला वो भगवा, वो भगवा नीचे आएगा और उसकी जगह पे हमारा मोगली चांद तारा लहरता हुआ नजर आना चाहिए. ये हमारी पहली शर्त. और दूसरी शर्त, पुणे के आसपास के 12 किले और उसके बगल में फैला हुआ सारा मुल्क आप जागीर के तौर पर अपने पास रखेंगे और बचे हुए 23 किले और 4 लक्ष उनका मुल्क बादशाही में शामिल करके विजापुर सल्तनत को मुगल सल्तनत में शामिल करने के लिए मदद करेंगे. और तीसरी और आखिरी शर्त, तुम्हारा बेटा कुंवर संभा, संभा और तुम आलमगीर औरंगजेब बादशाह की खिदमत में आगरा जाके पेश होंगे.
काय, चिमण्या बाळ राजांसह औरंगजेबाच्या भेटीस आग्र्यास जायचं? राजाजी, राजाजी, हा तह आहे की मराठा दौलतीची विटंबना? हा शिवाजी स्वतःहून तुमच्या छावणीत चालून आला. हा सिंह पारध्याच्या जाळ्यात सापडला म्हणून त्यावर असे मान खंडण्याचे खडे मारून त्याला डिवचता आपण?
राजाजी, आम्ही साफ सांगतो, काय वाटेल ते हो, म्हणजे औरंगजेबानं केवळ स्वार्थासाठी जिथं आपल्या बापाला कैदेत डांबलं, भावानं हलाल करून ठार मारलं, तिथं महाराजांना पाठवायची आमची तयारी नाही. आपल्या रोषाला पात्र होऊन शिर जावो अथवा सलामत राहो, इथं महाराष्ट्रात मर्द मराठ्यांची अवलाद सांगणारा एखादा मराठा जिवंत असेपर्यंत तरी महाराजांना हे असलं अपमानित जीणं जगू द्यायला.
आइए आइए शिवाजी राजे, आइए. राजा जी का जय हो.
जगदंब, जगदंब, जगदंब.
तो ये है राजे शिवाजी भोसले, अफजल खान साहब की अंतड़ियां निकालने वाले, शाहिस्ते खान साहब के उंगलियां कलम करने वाले, पहाड़ का चूहा समझ के आलम दुनिया में जिसकी डंका बजती है, वो शहाजी राजे भोसले का बंडखोर बेटा शिवाजी भोसले यही है.
होय, परवा सुरतेवर हल्ला करून तिला बेसुरत करणारा सिंहाचा छावा.
तमाम रयतेच्या संरक्षणाची प्रतिज्ञा करणारा, अन्यायाचा प्रतिकार करून बाया बापड्यांची आबरू धुळीला मिळू पाहणाऱ्या त्या यवनांचा कर्दनकाळ मीच तो शहाजीराजे भोसलेंचा बेटा बंडखोर शिवाजी भोसले.
सुना, सुना राजा जी, सुना है शिवाजी ने क्या कहा? दुश्मन मतलब हम मुगल सरदारों से दो हाथ करने की गुर्मी अपने बाहों में रखने वाला ये भोसले, और आप कह रहे कि वो मुलाकात के वास्ते आया है.
खान साहेब, जरा सबुरीनं घ्या. शब्दानं शब्द वाढवून राजकारण साधत नसतं. झाले अपराध विसरून आम्हाला बादशाही चाकरीत सामील करून घ्या, असं अनेक वेळा शिवाजी राजांनी आम्हास विनवलं. म्हणून त्यांचा साफ दिल पाहून आम्ही मुद्दामच ही मुलाखत घडवून आणली आहे. शिवाजी राजे आता आमचे दुश्मन नसून मेहमान आहेत. त्यांचा योग्य तो सन्मान आपण केला नाही तर ते आपल्या बादशाहीलाच नामुष्कीचं ठरेल.
मतलब जिनको आलमगीर के सरदारों के सामने कुर्निसात करने का, उनका सम्मान करने का दरबारी रिवाज मालूम नहीं, उस बंडखोर शिवा का सम्मान हम करें?
खान साहेब, आम्ही जरी तुमच्या छावणीत चालून आलो असलो तरी स्वतःचा स्वाभिमान गहाण टाकून इथे आलो नाही. राजाजी, दिलेल्या शब्दाचा सच्चेपणा राखण्यासाठी आम्ही स्वतः इथे येऊन बादशाही चाकरी करण्याचा कबूल केला, पण आपण आपल्या वचनाला जागलेले दिसत नाहीत. नेकीचे नेकदार म्हणून खान साहेब आमचा बळेजाव राखतील असं आपण म्हटलं. मग आता आमची कोणतीही कसूर नसताना आम्हावर एवढी नाइन्साफी का व्हावी?
राजे, साऱ्या अपमानाबद्दल या मिर्झाला एक बार क्षमा असावी.
क्यों, क्यों राजा जी, क्यों? शर्म से गर्दन झुकाकर लाचार बनकर आने वाला शिवाजी, रोटी की कसम देके आलमगीर बादशाह की चाकरी करने वाला शिवाजी सीधा कुर्निसात करने के लिए तैयार नहीं है. और राजा जी, राजा जी, आप तो उनसे क्षमा मांग रहे हैं. समय पर भले पीछे हटके ऐसे काफिरों को.
खबरदार खान साहेब, जबान सांभाळून बात करा. महाराजांविषयी जराशी टेढी बात आता ह्या नेताजी पालकराला
नाही सोडणार. नेताजीराव, शांत व्हा. आपण जिता आहोत आणि जितावर जेत्यांनी अन्याय केला नाही तर ते राजकारण कसलं?
राजे, शांत व्हा, असं रागावू नका, पण जरा नीट विचार करा. आपण ज्यांच्या मुलाखतीसाठी एवढ्या अगत्याने इथं आलात, त्या दिलेर खान साहेबांना साधा कुरणीसाथ करायला आपण तयार नाही. अगं, आपल्या नेकीचा विश्वास तरी कोणी आणि कसा धरावा? त्यांनी जेत्यांशी कसं वागावं हे तुमच्यासारख्या मुत्सद्याला माझ्यासारख्या म्हाताऱ्यानं शिकवायला पाहिजे असं नाही.
शिकण्यासारखी प्रत्येक गोष्ट हा शिवाजी आपलं शिष्यत्व पत्करून शिकायला तयार आहे. पण हा जो जुलमाचा रामराम करण्यासाठी आपण आम्हाला चिटकवलेलं ते जीत आणि जेत्याचं नातं म्हणायला आम्ही तयार नाही. आणि आपण जर आम्हाला शत्रू म्हणून पाचारण करून आम्हाला जर आपला नमना नमवण्याचा इरादा असेल तर हा शिवाजी शत्रूपुढे आपली गर्दन कदापि झुकवणार नाही, अशी आमची प्रतिज्ञा आहे.
काही सरदारांसमोर वरमाण करून बोलणाऱ्यांची गर्दन उतरवली जात असते राजे.
बेहतर आहे ही गर्दन उतरली तरी. अहो, वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी ज्या शिवाजीनं मोहम्मद अली आदिल साहेब सारख्या बादशाहाला त्याच्या भर दरबारात नाही, नाही, हा शिवाजी तुझ्यापुढे कदापि झुकणार नाही असं छाती ठोकपणे सांगितलं, तोच हा शिवाजी मुलाखतीच्या निमित्तानं समोर उभे असलेल्या बादशाही सरदारांसमोर आपली गर्दन झुकवेल? नाही, कदापि शक्य नाही ते. या देहाच्या जरी चिंधड्या चिंधड्या जरी झाल्या तरी हा शिवाजी दुश्मनासमोर आपली गर्दन कदापि झुकवणार नाही.
खामोश! खान, पालकर, पीछे हटो. राजे, येऊ नये तो बुरा वक्त आणला. माझी सारी तमन्ना मातीमोल केली. भोसले दोस्तीची, नेकीच्या चाकरीची बात करता आणि आमच्या समोर शाही सरदारांची अशी बेअदबी करता. साध्या सलामीची शरम वाटते तर मग या मुलाखतीचं ढोंग तरी कशाला केलं आणि स्वतःला राजकीय धुरंधर तरी कशाला म्हणून घेता?
राजाजी, राजाजी, वास्तविक आम्ही आपले मेहमान आणि म्हणूनच खान साहेबांनी आम्हाला सलोख्याची सलामी देऊन आमचा मान राखायचा. पण नाही, तसं घडलं नाही. म्हणून आम्ही आपली माणुसकी विसरता उपयोगाचं नाही असं आम्ही ठरवलं. तर आपल्या मते आम्हीच गैरमुत्सद्दी ठीक आहे राजाजी.
आग से सुलगे हुए ये फौलादी पंजे उसका गला घोटने के लिए तरस रहे हैं. उस पहाड़ के चूहों ने मुट्ठी भर मराठों से हमारी तमाम शाही फौज जंगल पहाड़ों में भटकती रखी है. कौन सी तरकीब करे, कौन सी तरकीब करे कि वो हमारे पंजे में आ सकता है? अरे परवरदिगार, तमाम हिंदुस्तान भर मुसलमान का फड़कता हुआ निशान तेरी सच्च मुशक के मुकद्दर में है या नहीं, है या नहीं? कौन है बाहर?
जी.
दौलत खान को अंदर भेजा जाए. दौलत खान, आज सुबह से मिर्जा राजे की छावनी में कैसा माहौल चल रहा है? क्या कोई खूबसूरत छोकरी पकड़ के शादी करने का तो इरादा नहीं है?
छे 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 हुजूर, मिर्झा राजेंचं काही शादीचं वय आहे? अहो, उभी हयात दुश्मनांच्या समशेरींना जबाब देण्यास गुजरून गेल्यावर आणि आता प्रत्यक्ष शिवाजी सारखा बंडखोर दुश्मन छातीवर उभा असताना राजाजींना शादीची बात कशी बरं सुचेल?
तो फिर वो कहां पर शिवा हाथ में आया या नेताजी पालकर को दस कलम कर दिया?
हुजूर, शिवाजी असा सहजासहजी आपल्या हाती कसा लागेल?
तो फिर ये क्या हो रहा है? बोलो, खामोश क्यों हो तुम?
हुजूर, आता सांगू नये ती बुरी बात सांगण्याचा बुरा वक्त आया, म्हणूनच सांगतोय. हिंदूस हिंदू मिळाला म्हणून तर हा जल्लोष चालला आहे ना हुजूर.
कैसी बात कर रहे हो दौलत खान, कैसी बात कर रहे हो?
हुजूर, मिर्झा राजेंनी शिवाजीशी सलाह केली आणि शिवाजी त्याचे साथीदार नेताजी पालकर, मुर्थोजी गुजर, विश्वासराव आदी सरदारांसह सूर्योदयाबरोबर शामियानामध्ये हजीर सुद्धा झाला.
या अल्लाह, मगर हमारे मर्जी के खिलाफ और राजा जी ने और शिवा से मुलाकात करके अपनी तमन्ना पूरी कर दी. दौलत खान, अगर ये
जी हुजूर.